पुस्तक, विकृत पुस्तक जे आजही महाराष्ट्र शासन छापते आहे. 1981 साली या पुस्तकाची पहिली आवृत्ती आली होती, दुसरी आवृत्ती 1984 साली आली आणि संभाजी महाराजांचा अभ्यास करणारी तिसरी आवृत्ती आता येण्याच्या उंबरठ्यावर आहे. आता काही लोक म्हणतात हे आता कशाला काढतात, ते काढून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? मला ते काढून हे सिद्ध करायचं आहे की राम गणेश गडकरी हा किती कलम कसाई होता. काही लोकांचं दैवत असलं तर ती लोकं सांगतात, पण त्यांचा तो दोष नाही आहे. त्यांनी एकदा राम गणेश गडकऱ्यांनी जे राजसन्यास लिहिलं ते एकदा वाचलं पाहिजे. आणि राजसन्यासमध्ये संभाजी महाराज आणि त्यांच्या चरित्रामध्ये तथाकथित तुळसा नावाचं पात्र आणून संभाजी महाराज कसे बदफैली आणि व्यसनासक्त होते हे दाखवण्याचं पाप केलं. त्यामुळे असं विकृत साहित्य हे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित करू नये आणि अशा साहित्याच्या मधली अत्यंत विदारक असलेली त्यांच्यावरची लिखाणं ही आम्ही काढून त्यात फाळून जाळलेली आहेत. नुसतंच राजसन्यास नाही तर औंधकरांची बेबंदशाही, प्रणयी युवराज.